नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत भोपळ्यापासून वडे. तर हे वड्यांसाठी काय काय साहित्य लागतं आणि बिना भाजणीचे झटपट वडे कसे बनवायचे ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार तेही तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी भोपळा घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला पहिला आणि त्याचे असे दोन तुकडे करून त्याची साली काढून घेतली आहे. आता हा आपल्याला किसणीवर किसायचा, ज्या किसणीने आपण खोबरं किसतो त्या किसणीने असा किसून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित आपला किस तयार झाला हा बघा. आता ह्या किसमध्ये आपल्याला एका टोपामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गूळ घ्यायचं आहे आणि दोन्ही चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. इथे मी पाव किलोपेक्षा पाव किलो भोपळा होता आणि पाव किलोपेक्षा मी थोडंसं कमी असं गूळ घेतला आहे, कारण गूळ गोडीला असल्यामुळे. तर हे चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित शिजतं आहे. तर हे व्यवस्थित शिजून झाल्यानंतर ते थंड करत ठेवायचे आपल्याला. ह्याआधी मी व्हिडिओ बनवली होती कोंबडी वड्यांची, त्याची लिंक मी लिंक बॉक्समध्ये देते तुम्हाला, तीही व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की की कसे कोंबडी वडे झालेत ते. आता ह्या एका ग्लासाप्रमाणे मी दोन ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ते व्यवस्थित चाळून घ्यायचं, कारण कुठे काय थोडीशी घाण असेल तर ती चाळणीच्या मार्फत निघून जाईल. आता इथे मी या छोट्या ग्लासाच्या आकाराचं थोडंसं गव्हाचं पीठ आणि बेसन घेतलं आहे, हेही चाळून घ्यायचं. आता हे व्यवस्थित दोन्ही चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, कारण मीठ मी ते गूळ आणि भोपळा शिजताना टाकलं नव्हतं त्यामुळे मीठ चवीनुसार, आणि मी थोडंसं तेल ॲड केलं आहे ह्यामध्ये. तर हे व्यवस्थित सगळं मीठ आपल्याला सर्व पिठाला लागलं पाहिजे, ह्यासाठी व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं सर्वप्रथम. तर मिक्स झाल्यानंतर आपण जे भोपळा आणि गूळ शिजवून थंड करत ठेवलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, हे बिना पाण्याचा आणि बिना तयारी न करता भाजणीचे असे वडे आहेत हे. असे वडे तुम्ही नक्की घरी करा. असे वडे तुम्ही उसळीबरोबर किंवा मटणबरोबर पण, चिकन मटणबरोबर पण खाऊ शकता, पण उसळीबरोबरही चांगले लागतात. ते व्यवस्थित आपलं पीठ मळून झालं आहे, थोडंसं घट्ट आहे ते असं थोडं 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 मळून तेलाच्या मार्फत नरम करायचं आपल्याला पीठ. तर इकडे आपण एका साईडला तेल तप गरम करत ठेवलं आहे आणि आपल्याला वडे काढण्यासाठी मी टिश्यू पेपर घेतले एका भांड्यामध्ये, कारण जेणेकरून जर तेल आलं तर ते टिश्यूमार्फत नितळून वितळू हे जाईल. तर मी एक तेलाचीच पिशवी फाडली आणि त्याच्यावर आपल्याला ते वडे थापून घ्यायचे. हे बघा आपलं तेल पण चांगलं तापलं आहे आणि अशा प्रकारे हे असे वडे थापून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच्या मध्यभागी मी होल पाडला आहे.
अशा प्रकारे आणि आपल्याला आता हे तळून घ्यायचे. तेल चांगलं तापल्यामुळे हे बघा वडे मस्तपैकी भाजतात आहे. सर्वप्रथम एका बाजून भाजून घेऊन नंतर दुसऱ्या बाजून भाजून घ्यायचे. असे दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजायचे. तर व्यवस्थित भाजल्यानंतर ते आपल्याला काढून ठेवायचे एका साईडला. एका व्यवस्थित मस्त भाजले, थोडेसे फुगलेत पण वडे आपले. हे झटपट असे होणारी रेसिपी आहे, घरी नक्की करा. हे बघा आपले वडे झालेत. असे एक सगळं करून घ्यायचे आणि वडे केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हे असे वडे कसे झालेत ते भोपळ्याचे. खायलाही मस्त आणि झटपट वडे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.